जय श्रीराम सर्वांना. कसे आहात सगळे? मजेत ना? तर गुड मॉर्निंग. पहिलं तर आज आपण जाणार आहे गणपतीला, कारण चतुर्थी असल्यामुळे. त्यासाठी आता आवरतोय. तर पहिल्यांदा तर आपण चहा वगैरे पिऊन घेऊयात आणि नंतर मग फ्रेश होऊन आवरून मग निघूयात लगेच. तर तुम्ही व्लॉग कंटिन्यू करा आणि व्लॉग आवडल्यावरती लाईक करायला विसरू नका आणि पटापट सबस्क्राईब करा, कारण की आपल्या व्लॉगवरती आता लवकरच काही नवीन नवीन खूप इंटरेस्टिंग व्लॉग्स येणार आहेत. तर त्यासाठी तुम्ही आधी सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, कारण की मग प्रत्येक व्लॉग आल्यानंतर तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन पहिलं येईल. So stay tune.
आमचं आत्ताच आवरलंय, आता आम्ही निघालोय. आपण कुठे चाललोय बाबा?
आपण limbaganesh येथे चाललेलो आहोत आता.
हा व्हिडिओ लास्टपर्यंत तुम्ही नक्की बघा. व्हिडिओच्या लास्टला तुम्हाला खूप अशी महत्त्वाची इंटरेस्टिंग माहिती भेटणार आहे, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ कंटिन्यू लास्टपर्यंत बघा, कुठे स्किप करू नका. आता आपण पोहोचलेलो आहोत limbaganesh येथे. इथे गणपतीचं एक मंदिर आहे खूप छानसं, तर बघूयात आपण ते कसं आहे. तुम्हाला घरी बसल्या बसल्या छानपैकी मंदिर बघायला भेटेल, दर्शन घेता येईल. सो व्लॉग कंटिन्यू करा, पुढे काय काय आहे व्लॉगमध्ये ते पाहण्यासाठी. आता मंदिर आलेलं आहे. Ganpati Bappa मंगल मूर्ती.
मोरया मोरया.
आता घेऊयात नारळ वगैरे फोडण्यासाठी बाप्पासाठी. आणि ऑफकोर्स सगळ्यांचाच Ganpati Bappa फेवरेट असतो, तसाच आमचाही Ganpati Bappa फेवरेट आहे. <laughs>
नका लावू त्याला.
सो चला जाऊयात आता फायनली बाप्पाचं दर्शन घ्यायला.
नारळ फक्त नारळ.
घेऊयात दर्शन. तर आता आपण डायरेक्ट दर्शनाच्या लाईनला लागलेलो आहोत आणि ते थोडीशी गर्दी असल्यामुळे जास्ती मला व्लॉग घेता नाही येणार, तरी मी घेण्याचा प्रयत्न करते, जेवढं काही दाखवता येईल तेवढं दाखवण्याचा प्रयत्न करते. सो बघूयात आपण पुढे काय होतं. आता दर्शन घेऊयात आणि मग पुढे. इकडे काय आता
विहीर आहे इकडे.
चला तर विहीर बघूया. हे काय ते कल्लोळासारखं.
हा, बारा.
आता आपलं दर्शन तर झालेलं आहे. आता इथे येऊन बसलो, खूप गर्दी होती मध्ये, म्हणून मग जास्त काही शूट करता नाही आलं. छान मंदिर आहे, नक्की या इथे एकदा गणपतीच्या दर्शनासाठी. आणि आज चतुर्थी असल्यामुळे आम्ही आलो होतो, छान दर्शन झालं. तर आता आपण निघूयात घरी जायला. चाललो आता बीडला. चलो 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 बीड को. काय
मारुतीचं मंदिर.
ते आहे मारुतीचं मंदिर. जय बजरंगबली. आपण चप्पल घालूयात पहिलं तर, खूप पाय पोळालेत. दर्शन खूप छान झालं. थोडीशी गर्दी असल्यामुळे आम्ही जास्त शूट नाही केलं. आणि तुम्ही या नक्की, तुम्हाला आवडेल. खूप छान गणपती आहे आणि Ganpati Bappa कोणाला आवडत नाहीत. Ganpati Bappa
मोरया.
चलो चलो घर पोहोचे हम. तर आता आपण आलेलो आहे घरी. तर आज आपण जिथे गेलो होतो limbaganesh येथील, तर तिथील एक ज्येष्ठ पत्रकार व मोरया पुस्तकाचे लेखक श्री दिनेशजी लिंबेकर यांनी आपल्याला भालचंद्र गणपती याबद्दल काही माहिती सांगितलेली आहे. तर पाहूयात ते काय म्हणतायत ते.
आज आपण बीड तालुक्यातील limbaganesh या जागृत गणपतीचे महात्म्य समजून घेणार आहोत. मराठवाड्यातल्या सदुसष्ट स्थानापैकी हे क्षेत्र आहे आणि बीड जिल्ह्यातल्या पाच महत्त्वाच्या गणपतीपैकी हे एक गणेशस्थान आहे. limbaganesh या क्षेत्राची महती जाणून घेतली तर गोसावी नंदन जे गणेश भक्त होऊन गेले त्यांनी या ठिकाणच्या गणपतीची आरती रचली आणि चंद्रपुष्करणी तीर्थ मारुती सानिध्य असं या गणपतीचं वर्णन करून ठेवलं. आणि ज्यांनी शून्याचा शोध लावला ते भास्कराचार्य यांचं हे कुलदैवत आहे. त्याच्या लीलावती ग्रंथात त्यांनी ज्या कृष्णवर्णीय गणपतीला वंदन केले तोच हा लिंबागणेशचा भालचंद्र आहे. या ठिकाणी ऋषीपंचमीच्या दिवशी एक छोटीशी उत्सव मूर्तीची आरती करून रात्री साडेनऊ दहा वाजता ही मूर्ती पालखीत ठेवली जाते आणि गावातून तिची मिरवणूक काढली जाते. त्याला छबिना असं म्हणतात. विविध जाती धर्माचे लोक या छबिन्यात सहभागी होतात आणि या ठिकाणचा गणेशोत्सव कुठं पाहायला मिळत नाही. त्याला जोडूनच एक गाव एक गणपतीची परंपराही या ठिकाणी जोपासली जाते. तीनशे वर्षापासून या ठिकाणी एक गाव एक गणपती सुरू आहे. मातीचा गणपती असतो आणि गणेशोत्सवाला जोडूनच यात्रेचं आयोजन केलं जातं. या ठिकाणी कुंभारी मातीपासून मूर्ती तयार केली जाते. साधारण पंचमीपासून मूर्तीचं काम सुरू होतं आणि पोळ्याला ते संपतं. पोळ्या ते गणेश चतुर्थी दरम्यान मूर्तीचं रंगकाम होतं आणि गणेश चतुर्थीच्या दिवशी गावातील सरकारवाड्यात मयुरेश्वर गणेशाची प्रतिष्ठापना केली जाते आणि साधारण पाच दिवसाचा हा गणेशोत्सव असतो. एक गाव एक गणपतीची संकल्पना मागचे तीनशे वर्षापासून या गावाने जपली आहे. सुरुवातीला हा गावाचा असलेला उत्सव आता बारा वाड्यांचा झाला आहे. गौरी विसर्जनाच्या दिवशी या ठिकाणी गणेशोत्सवाला जोडून यात्रा आहे आणि यात्रे दिवशी गणपतीची विसर्जन मिरवणूक निघते आणि सायंकाळी इथल्या चंद्रपुष्करणी कुंडात गणपतीचं विसर्जन केलं जातं. तर एक गाव एक गणपतीत अनेक लोक विविध जातीचे सहभागी होतात आणि या इथलं या ठिकाणचा गणेशोत्सव साजरा करतात.